550 म्हणजे 50-60 रुपये किलोनं सध्या मिरची चालली. तर नमस्कार. तर आपलं हे पूर्ण क्षेत्र किती आहे? 20 गुंठे क्षेत्र. नमस्कार मंडळी, मी शुभम, स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे सध्या आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट आपण स्टार्टिंगपासून कन्सल्टिंग केलेला आहे आणि ज्या प्लॉटला स्टार्टिंगपासून आपलं मार्गदर्शन मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आपण आज शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. जे जे प्लॉटचे मालक आहेत बापू चौरे यांच्याशी आपण आज बोलून घेणार आहोत की कशा पद्धतीनं प्लॉट आणला, कशा पद्धतीनं अडचणी झाल्या, किती खर्च झाला या प्लॉटला, हे नेट कसं आणलं, पूर्ण काटे किती लागल्या, काय झालं, याचं पूर्णपणे आपण त्यांना विचारून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर असं टिकून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल की आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ आपण अपलोड करतो ते व्हिडिओची लिंक किंवा व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील आणि तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही पद्धतीचा चार्ज लागत नसतो. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो, तर आज या नेटमध्ये आलेलो आहे, जे सुरुवातीला मी झाडं छोटे असताना इथं आलो होतो आणि स्टार्टिंगपासून प्रत्येकी 2 दिवसाला नंतर आपण ह्या प्लॉटवरती येत होतो. तर या प्लॉटवरती आज येऊन आपल्याला हा प्लॉटमध्ये असं अभिमान वाटतो की हा प्लॉट आपण खूप चांगल्या पद्धतीनं आणलेला आहे आणि या शेतकऱ्यांचा खूप चांगल्या पद्धतीनं सध्या फायदा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच सांगतो, या प्लॉटमध्ये मला खूप अभिमान वाटला की बाबा मी अशा पद्धतीचा प्लॉट इथं मार्गदर्शन करून आणि शेतकऱ्यांची मदत घेऊन तर आपण अशा पद्धतीनं प्लॉट इथं आणलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणारच आहेत. त्यापूर्वी मी तुम्हाला या प्लॉटमध्ये काय काय घडलं, कशा पद्धतीनं हा प्लॉट इथंपर्यंत आणला, कशा पद्धतीने इथंपर्यंत पोहोचला, त्याची छोटीशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट होता छोटा. एक दिवशी काय झालं, इथं लागण करायला चालू होती तेव्हा मी इथून बाजूने जात होतो, तेव्हा मी आलो, शेतकऱ्यांशी भेटलो आणि बोलणं झालं आमचं. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी मिरचीचं कन्सल्टिंग करतोय. तर ते बोलले, आमची मिरची शेवटपर्यंत कन्सल्टिंग करून द्याचाल का, म्हणजे थोडक्यात मार्गदर्शन करचाल का. तर तेव्हा आपण यांना मार्गदर्शन करू असं बोललो आणि त्याच्यानंतर आपण या मिरचीला मार्गदर्शन करायचं सुरू केलं. तर मित्रांनो, मिरची जेव्हा पहिल्या महिन्याची होती तेव्हा पहिल्या महिन्यामध्येच मिरचीला बोकडा आला होता आणि मिरची खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे होती, परंतु पूर्ण बोकडल्यावानी जमा झाली होती, बोकड्यामध्ये गेल्यावानी दिसत होती मिरची. मग शेतकऱ्यांनी खूप टेन्शन घेतलं होतं. शेतकऱ्यांना वाटले की आता ही मिरची टिकणार नाही. तर त्याच्यानंतर आपण काय केलं, एक 10 दिवसाचं व्यवस्थित शेड्यूल काढलं, ज्या शेड्यूलमध्ये 10 दिवस प्रत्येक दिवशी शेतकरी फवारणी करत होते, प्रत्येक दिवशी औषध सोडत होतं आणि आपणही स्वतः प्रत्येक दिवशी मी इथं प्लॉटवरती येत होतो. अशा 10 दिवसाच्या पूर्ण आम्ही आबदल्यानंतर 10 दिवसांनी प्लॉट जो बोकड्यातून बाहेर पडला, त्याच्यानंतरचा आजचा हा प्लॉट तुम्ही बघू शकताय. हा प्लॉट माझ्या खांद्याला आहे. या प्लॉटचं कारण हेच आहे खांद्याला असण्याचं की त्या बोकड्यामधून आम्ही खूप अबदून बाहेर पडला आणि त्याच्यानंतर आपण याला खालून नत्र वगैरे दिलं व्यवस्थित आणि मग हा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने इथंपर्यंत पोहोचला. तर या प्लॉटमध्ये कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे हे आपण शेतकऱ्यांशी विचारणारच आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे हे शेतकऱ्यांना विचारू. तर शेतकरी राजा या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि मी सध्या आलेलो आहे आपल्या इंदापूर तालुक्यातील शेळगाव या गावामध्ये. छोटंसं एक क्षेत्र आहे शिमला मिरचीचं, जिथं आपण शेतकऱ्यांशी आज संवाद साधणार आहेत. तर या शेतकऱ्यांचं नाव आहे बापू चौरे. तर आपण यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि पहिल्यापासून आपण या प्लॉटवर व्हिजिट केलेलं आहेत आणि तसं हा प्लॉट सध्या एकदम टॉप चाललेला आहे. आणि प्लॉट हा सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेममधून खूप अडचणीतून प्लॉटला आपण आणलं आणि आता स्टार्टिंगला माल हा खूप चांगल्या पद्धतीचा सेट झालेला आहे. तर आपण विचारू शेतकऱ्यांनाच की कशा पद्धतीनं तोडे झाले, खर्च किती आला आणि काय झालं. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपले हे पूर्ण क्षेत्र किती आहे?
20 गुंठे.
20 गुंठे क्षेत्र आहे. तर या 20 गुंठ्यामध्ये किती झाडं बसली साधारण?
4000.
4000 रोपं बसली. आणि ही व्हरायटी कोणती?
इंडस 11.
इंडस 11 व्हरायटी. तर याला साधारणतः खर्च किती आला तुम्हाला?
साधारणतः खर्च 2 लाखापर्यंत गेला आहे सगळा.
2 लाखापर्यंत. हे नेट वगैरे, नेट कुठलं वापरलं तुम्ही?
आणि नेट निमगाववाल्याचा आहे आपण.
निमगाववाल्याचं नेट आहे. तर नेट वगैरे तुम्ही हे साधारणतः टोटल खर्च तुमचा 2 लाखापर्यंत पोहोचलेला आहे सध्या.
हां, खत मटेरियल हे सगळं मल्चिंग का.
तर खत मटेरियल पूर्ण हे शेडनेट वगैरे रोपांसहित खर्च आपला 2 लाखापर्यंत पोहोचलेला आहे.
2 लाखापर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, हे साधारण क्षेत्र किती म्हणलं तुम्ही?
20 गुंठ.
20 गुंठे क्षेत्रामध्ये 2 लाख रुपयेपर्यंत, आता 2 लाख रुपयेपर्यंत खर्च पोहोचलेला आहे. आणि अजून इथून पुढे मिरची आता चालू झाली. तर किती दिवसाची मिरची आपली?
आता 3 महिने झाले.
3 महिन्याची मिरची. तर तोडा आपला साधारणतः एक तोडा किती 1 किलोचा होतोय आसपास?
1.5-2 टनापर्यंत जाते.
2 टनापर्यंत चांगल्यापैकी तोडा पोहोचतोय सध्या. 20 गुंठे रानामध्ये सध्या 2 टनापर्यंत तोडा पोहोचतोय आणि इथून पुढचं तोडं वाढतेलं ही अपेक्षा आहे. तर तोडं वाढतेलं वाटतंय का तुम्हाला?
वाढलं, एक 2-2.5 टनापर्यंत जाईल.
अजून 3 टनापर्यंत पोहोचेल तरी असं वाटतंय. तर मित्रांनो, हा प्लॉट स्टार्टिंगला खूप अडचणीत होता आणि या बोकडलेला होता, त्याच्यातून याला बाहेर काढून पूर्ण चांगल्या पद्धतीने आणलं. तर मार्केटमध्ये रेट काय सापडतोय सध्या आपल्याला?
500-550 रुपये जातो, 50-60 रुपये.
500 550 म्हणजे 50-60 रुपये किलोनं सध्या मिरची चालली. तर बाकीच्या मिरच्याला सध्या एवढा रेट नाही, तर हीच मिरची का 50 रुपयानं जाते? तर या मिरचीला खूप चांगल्या पद्धतीची चमक आणि मिरची खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली गेली, त्याच्यामुळे ह्या मिरचीला रेट खूप चांगल्या पद्धतीचा लागलेला आहे. तर मी तुम्हाला मिरचीचा प्लॉट आणि साधारणतः पूर्ण हे क्षेत्र तुम्हाला कशा पद्धतीनं आहे हे माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकऱ्यांशी तुम्ही आता संवाद साधलेला बघितला, तर शेतकऱ्यांनी सांगितलं तुम्हाला की 2 ते 2.5 लाख रुपयेपर्यंत याचा खर्च पोहोचलेला आहे. तर हे पूर्ण लेबर वगैरे असतात का तुम्ही घरच्या घरी करून घेताय काय तोडणी वगैरे?
घरच्या घरीच असते, लेबर बांधलेलं असते.
बांधणीला फक्त लेबर असते. तर याला बांधणी किती वेळा करावी लागते काय?
4 बांधणे झाल्यात आता पण.
आतापर्यंत याला 4 वेळा बांधले.
तर शेतकरी मित्रांनो, याला आतापर्यंत 4 वेळा बांधणी झाली आणि प्रत्येक तोड्यानंतर बांधावं लागतं का याला?
एक 15 ते 20 दिवसाला बांधावं लागते.
तर याचा फुटवा निघाल्यानंतर तो एक 15-20 दिवसांनी जे बाहेर फांद्या येते त्याला पूर्णपणे बांधून घ्यावं लागतं. तर मित्रांनो, याला आपण कन्सल्टिंग केलं आहे आणि या प्लॉटमध्ये आपलं विजिट असायचे आणि आपण यांना पूर्ण मार्गदर्शन केलं आहे. तर माझं मार्गदर्शन तुम्हाला कसं लाभलं?
चांगलं लागलं.
चांगल्या पद्धतीनं प्लॉट आलेला आहे आपला, व्यवस्थित एकदम झालेलं आहे.
ओके.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, असंच नंतर आपण एखाद्या व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीनं जे माहिती देत असतो त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले असेच जे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकतो ते तुम्हाला पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि आपण अशा खूप अनेक प्लॉटवरती जातो, व्हिडिओ काढतो, बनवतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो आणि तसेच यूट्यूबच्या माध्यमातून इतर जे शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत आपण माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला पूर्ण प्लॉट फिरून दाखवतो, कशा पद्धतीने इथं रोपं वगैरे सेट केले आहेत, कशा पद्धतीने या प्लॉटमध्ये माल आहे ते तुम्हाला मी पूर्णपणे दाखवतो. तर चला आपण बघूया प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने यामध्ये झाडं आहेत, झाडांची हाईट किती पद्धतीची आहे. झाडं हाईट जास्त प्रमाणात हाईटही नाही आहे आणि कमी प्रमाणातही नाही आहे. मिडियम प्रमाणात हाईट ठेवल्यामुळे झाडं खूप चांगल्या पद्धतीने झाडांची ग्रोथ झालेली ते दिसून येते आपल्याला. आणि हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झाडामध्ये फळं आहे, किती प्रकारे झाडांमध्ये फळाचं खूप प्रमाण जास्त आहे झाडामध्ये. हे बघू शकता तुम्ही, झाड पूर्णपणे फळांनी लकडून गेलं आहे. या झाडाला नाही म्हणलं तरी 1.5 ते 2 किलोच्या आसपास माल निघू शकतो. आणि आपण बघू शकतोय हा अशा पद्धतीचा माल आहे, जो माल मी तुम्हाला दाखवतोय तोडून. यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, या मालाचा मालाला पूर्णपणे पोपटी कलर आलेला आहे, ज्या पोपटी कलरमुळे हा माल सध्या मार्केटमध्ये 50 ते 55 रुपये किलोने चाललेला आहे. तर इतर मालाचं सध्या रेंज जे आहे ते रेंज खूप कमी प्रमाणात आहे, 45 रुपयाच्या वरती मिरचीला इथे मार्केट मिळत नाहीये, तरी या मिरचीला 50 ते 55 रुपये मार्केट मिळते, जेणेकरून मिरची शेतकऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने परवडत आहे. तर आपण तुम्हाला मी पहिला दाखवतो याच्यामध्ये बांधणी कशा पद्धतीने केली जाते आणि याला पाणी किती वेळ दिलं जातं. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला जर दाखवायचं झालं तर हे बघू शकताय, मातीमध्ये जास्त ओल्या प्रकार ही माती नाही आणि जास्त वाळल्या प्रकारही नाही. तर या सध्या या मिरच्याला जे पाण्याचं प्रमाण आहे ते एक दिवसात फक्त 20 मिनिटं पाणी दिलं जाते. एक दिवसात 20 मिनिटं पाणी हे मिरचीसाठी खूप पुरेसं आहे. म्हणजे थोडक्यात मिरचीची जी शेती आहे ते कमी पाण्यात ही केली जाऊ शकते. त्यामुळं कमी पाणी असेल आपल्याकडे तर टेन्शन घेऊ नका. एक दिवसात फक्त 20 मिनिटं पाणी रानाच्या मानाने, जर तुमचं जास्त खडकाळ रान असेल तर 30 मिनिटं खूप झालं पाणी, त्याच्यापेक्षा जास्त पाणी मिरचीला लागत नाही. तर तुम्हाला मी बांधणी याची दाखवतो. तर बांधणी कशा पद्धतीची आहे, तर ही जी बांधणी आहे हे पूर्णपणे बघू शकताय तुम्ही, इथे तार बांधलेली आहे, इथे काठी बांधलेली आहे. तर या काठीला तार बांधलेली आहे, त्याच तारेला पूर्णपणे झाडं खालीपर्यंत बांधलेले आहेत. तर याची बांधणी असते नायनलनी. आणि हे थोडंसं बघू शकता कशा पद्धतीने हे बांधलं जातं. हे जास्त प्रकारे ओढलंही जात नाही, टाईटही बांधलं जात नाही, याला खूप छोट्या पद्धतीने आणि नाजूक प्रकारे बांधलं जातं. आणि हे वरती तारेला बांधलेलं असतं. आणि हेच बांधणे पूर्णपणे याच काट्यांना हे नेट बांधलेलं असतं आणि त्याच काट्यांना ही तार असते आणि त्याच तारेला झाडं बांधलेले असतात.
तर हे अशा पद्धतीचा जो प्लॉट आहे खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट शेतकऱ्यांनी आणलेला आहे आणि आपणही यांना खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आहे. आपण कन्सल्टिंग करतो आणि ॲग्रीमध्ये आपलं असंच खूप आपल्याकडे प्लॉट आहेत, जसे की आता सध्या नाही म्हटलं तरी 70 एकर क्षेत्राच्या आसपास आपल्याकडे प्लॉट आहेत आणि सध्या आपण प्लॉट हँडल करतोय. आणि तुम्हाला या मिरचीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिरची आलेली आहे. शेतकऱ्यांशी आपला संवाद कशा पद्धतीत झाला तर कमेंट करून सांगा. तुम्हाला इतर कोणती माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अजून माहिती मिळत राहील. तर कमेंट करा तुमचा गाव, जिल्हा, माझ्या नंबरवरती कॉल करू शकतो. तुम्हाला जर मिरचीचं क्षेत्र करायचं असेल, मिरची लावायची असेल, कोणत्याही माहितीसाठी बिंदास कॉल करा, काही प्रॉब्लेम नाही. तर हा बघू शकता तुम्ही मिरचीमध्ये माल कशा पद्धतीने सेट आहे. एवढा माल मिरचीला खूप आहे, हे बघू शकताय. झाडं पूर्णपणे अशी लकडून गेलेले आहेत. हा माल म्हणजे खूपच आहे मिरचीला, एवढं म्हणजे झाडं पूर्णपणे अशी बांधावी लागलेले आहेत. याला बघू शकता तुम्ही किती दोऱ्या बांधलेल्या आहेत, तेव्हा हे झाड पूर्णपणे हँडल झालेलं आहे. याला माल म्हणजे खूप चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. पूर्ण झाडं अशी लकडून गेलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितला शेतकऱ्यांशी आपण कशा पद्धतीनं संवाद साधला. तर शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगितलं की याला टोटली खर्च कसा आला, किती पद्धतीनं खर्च झाला याच्यामध्ये, तर तोडं कशा पद्धतीनं झालं सध्याचं ते तुम्हाला सांगितलं. यांना आपलं मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीचं लाभलं. शेतकरी खुश आहेत आपल्यावरती. आणि कसं असतं, शेतकरी खुश तर आपण खुश. तर मित्रांनो, ही मिरची तुम्हाला कशी वाटली व्हिडिओमध्ये कमेंट करा, नक्की सांगा. तुम्हाला ही मिरची करायची असेल, तुम्हालाही शेतीची आवड असेल, जर तुम्हाला वाटत असेल की आपण ही शिमला मिरची करून एकदा ट्राय करावं तर नक्की ट्राय करावा. कारण मित्रांनो, हा खर्च 2 लाख तुम्हाला दिसतो, परंतु मिरची जर चांगल्या रेटमध्ये गेली तर तुमचं काही तोड्यांमध्ये तुमचा खर्च निघून तुम्ही पहिल्याच वर्षी प्रॉफिटमध्ये राहसाल, जेणेकरून दुसऱ्या वर्षी तुम्हाला मिरची करायला तुमचं नेट, काठी आणि किंवा जे काही मटेरियल असेल ते मटेरियल शिल्लक असेल आणि तुम्ही दुसऱ्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने मिरची करू शकताय. आणि आपलं तुम्ही जर आपल्यापासून खूप लांबच्या भागात असाल, लांबच्या भागातले असाल तरी आपलं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. ऑनलाईन मार्गदर्शन आपण करू, ऑनलाईनही करू. जर शक्यतो जमलं तर आपण नक्की तुमच्या प्लॉटवरती येऊ, बघू आपण महिन्यातून एक चक्कर तरी तुमच्या प्लॉटवरती मारण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, मिरची तुम्हाला कशी वाटली, खरं कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि झाडं कशा पद्धतीने तुम्हाला वाटली, याचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला, तुम्हाला कोणती अडचण आहे, काय वाटतं तुम्हाला की तुम्हाला मिरची करायची आहे तर क्षेत्र जास्त करावं का कमी करावं, हेही बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नव्या व्हिडिओमध्ये नव्या शेतकऱ्यांसोबत. धन्यवाद.